नमस्कार, the deep डाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासमोर आहे 4 फेब्रुवारी 2026चा वृत्तपत्र आणि यात अनेक वेगवेगळ्या बातम्या दिसत आहेत. एक मोठा व्यापार करार आहे, काही कंपन्यांचे चांगले वाईट निकाल आहेत, स्टार्टअप जगतातली उलथापालथ आहे. पण या सगळ्या बातम्यांमध्ये मला वाटतं एक समान धागा आहे, तो म्हणजे बदल. भारत अमेरिका संबंधांमध्ये बदल, कंपन्यांच्या नफ्यात बदल आणि तंत्रज्ञानामुळे आपल्या जगात होणारे मोठे बदल. चला, आजच्या या अंकामधून याच बदलांचा सखोल आढावा घेऊया.
तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलाय. आज आपण फक्त हेडलाईन्स नाही वाचणार आहोत, तर त्यामागे जे प्रवाह आहेत, जे बदल घडतायत ते समजून घेणार आहोत. म्हणजे वॉशिंग्टनमध्ये घेतलेला एक निर्णय मुंबईच्या शेअर बाजारात एवढा मोठा उत्साह का निर्माण करतो? किंवा बंगलोरमधील एका कंपनीतील काही लोकांच्या राजीनाम्याचा परिणाम देशातील भविष्यातल्या स्टार्टअप्सवर कसा होऊ शकतो? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या चर्चेत दडलेली आहेत.
चला तर मग थेट पहिल्या पानावरच्या सर्वात मोठ्या बातमीने सुरुवात करूया. हेडलाईनच एकदम आकर्षक आहे, नाही का? ढनधनाधन, D Street does a jig. Bharat आणि अमेरिका यांच्यात एक मोठा व्यापार करार झालाय आणि त्यामुळे शेअर बाजारात एक वेगळा जोश आलेला दिसतोय. ह्या करारात नेमकं काय आहे?
सोप्या शब्दात सांगायचं तर दोन्ही देशांनी एकमेकांच्या वस्तूंवरचे काही आयात कर म्हणजे इम्पोर्ट ड्युटीज कमी केलेत. अमेरिकेने आपल्या काही वस्तूंवरचे टॅरिफ कमी केले, तर आपण अमेरिकेतून येणाऱ्या काही मालावरचं शुल्क घटवलं. कागदावर हे साधं वाटतं, पण ह्याचा परिणाम खूप मोठा आहे. आणि ही तेजी म्हणजे ही केवळ भावनेवर आधारित नाहीये. निलेश शहा यांच्यासारख्या तज्ज्ञांच्या मते हा करार दोन्ही देशांसाठी एक विन विन सिच्युएशन आहे. व्यापार वाढेल आणि दोन्ही अर्थव्यवस्थांना गती मिळेल.
याचा अर्थ शेअर बाजाराला खात्री आहे की यामुळे कंपन्यांचा नफा वाढणार आहे. पण याचा सर्वाधिक फायदा कोणाला होणार? हेडलाईन्समध्ये auto parts, speciality chemicals, textiles यांचा उल्लेख आहे. पण या क्षेत्रांमध्ये तर आधीपासूनच बरीच तेजी आलेली आहे. म्हणजे ही बातमी बाजारात आधीच प्राइस्ड इन नाही का, की गुंतवणूकदारांसाठी यात अजूनही नवीन संधी आहे?
हां, खूप चांगला प्रश्न आहे. हो, काही प्रमाणात ही अपेक्षा बाजारात होतीच. पण या कराराचं महत्त्व की नाही ते फक्त टॅरिफ कमी करण्यापुरतं नाहीये. याचा खरा अर्थ आहे जागतिक पुरवठा साखळीत म्हणजे ग्लोबल सप्लाय चेन्समध्ये भारताचं स्थान अधिक मजबूत होणं. गेल्या काही वर्षांपासून जगभरातले देश चीनवरचं अवलंबित्व कमी करायचा प्रयत्न करतायत, ज्याला चायना प्लस वन स्ट्रॅटेजी म्हणतात.
हो हो, ऐकलंय.
तर या करारामुळं भारत त्या प्लस वन भूमिकेसाठी एक विश्वासू भागीदार म्हणून समोर येतोय. ही एक धोरणात्मक भागीदारी आहे.
त्यामुळे जरी काही स्टॉक्स महाग वाटत असले तरी दीर्घकाळासाठी या क्षेत्रांमध्ये वाढीची मोठी शक्यता निर्माण झाली आहे.
म्हणजे हा फक्त काही वस्तूंवरील कर कमी करण्याचा विषय नाही, तर ही एक मोठी
ही एक मोठी भूराजकीय घडामोड आहे, अगदी बरोबर. याचा परिणाम फक्त टेक्स्टाईल किंवा दागिन्यांपुरता मर्यादित नाही. याच वृत्तपत्रातल्या इतर बातम्या बघा. वैद्यकीय उपकरणं, सी फूड, तांदूळ निर्यातीलाही चालना मिळेल.
इलेक्ट्रॉनिक्स निर्यातीचं तर 100 अब्ज डॉलर्सचं मोठं लक्ष ठेवलं आहे.
अगदी. थोडक्यात, वॉशिंग्टनमध्ये झालेली ही डील तिरुपूरच्या टेक्स्टाईल मिलपासून ते आंध्र प्रदेशच्या सीफूड एक्सपोर्टरपर्यंत अनेकांच्या ताळेबंदावर थेट परिणाम करणार आहे.
भारत अमेरिका करार मोठ्या स्तरावरचा आहे, पण त्याचा थेट परिणाम कंपन्यांच्या ताळेबंदावर कसा दिसतोय हे समजून घेण्यासाठी चला या तिमाहीच्या निकालावर नजर टाकूया. काही कंपन्यांनी तर कमाल कामगिरी केली आहे. उदाहरणार्थ, पिडिलाईटचा नफा 12 टक्क्याने वाढला आणि अदाणी पोर्ट्सचा नफा तब्बल 21 टक्क्याने वाढून 3042 कोटींवर पोहोचलाय.
हो, आणि या आकड्यांमागेही काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत बरं का. पिडिलाईटच्या बाबतीत फक्त नफा नाही वाढला, त्यांचे मार्जिन्स पण सुधारलेत.
अच्छा, मार्जिन सुधारलं म्हणजे?
म्हणजे कंपनी विकत असलेल्या प्रत्येक वस्तूमागे जास्त पैसे कमवत आहे. हे कच्च्या मालाच्या किमती नियंत्रणात आल्याने किंवा खर्च कमी केल्याने होऊ शकतं. आणि अदाणी पोर्टची वाढ तर देशातल्या मजबूत आर्थिक घडामोडींचं प्रतीक आहे. त्यांचा कार्गो, लॉजिस्टिक्स आणि सागरी सेवा या तिन्ही विभागांमधला व्यवसाय वाढलाय. याचा अर्थ देशात आयात निर्यात जोरात सुरू आहे.
पण चित्र सगळीकडेच इतकं सकारात्मक नाहीये. याच अंकात बातमी आहे की कान्साई नेरोलॅकचा नफा मोठ्या प्रमाणात घसरला आणि दुसरीकडे बर्गर किंग इंडियाचा तोटा कमी झाला आहे. म्हणजे एकाच वेळी काही कंपन्यांची भरभराट होते तर काहींना अडचणी येत आहेत, असं का?
यातून हेच दिसतं की केवळ बाजाराची एकूण स्थिती चांगली असून चालत नाही. कंपनीची स्वतःची कामगिरी आणि धोरणंही तितकीच महत्वाची असतात. आता नेरोलॅकच्या बाबतीत दोन गोष्टी घडल्या. एक, मागच्या वर्षी याच तिमाहीत त्यांची कामगिरी खूपच चांगली होती. त्यामुळे त्या तुलनेत, म्हणजे हाय बेस इफेक्टमुळे, यावेळची वाढ कमी दिसतीये.
ओके ओके
आणि दुसरं, नवीन कामगार कायद्यांमुळे त्यांचा खर्च वाढलाय, ज्याचा परिणाम थेट नफ्यावर झाला.
आणि बर्गर किंगचं काय? तोटा कमी होणं ही चांगली गोष्ट आहे, पण ते अजूनही तोट्यात आहेत.
बरोबर, पण त्यांचा प्रवास तोट्यातून नफ्याकडे सुरू झाला आहे. बर्गर किंग ही एक विस्तार करणारी कंपनी आहे की नाही? ते नवीन स्टोअर्स उघडण्यावर, ब्रँड तयार करण्यावर खर्च करत आहेत. त्यामुळे सुरुवातीला तोटा दिसू शकतो. त्यांचा तोटा कमी होतोय याचा अर्थ त्यांच्या व्यवसायाची दिशा योग्य आहे.
या उलट पिडिलाईट ही एक स्थापित मोठी कंपनी आहे. त्यामुळे दोन्ही कंपन्यांच्या प्रवासाचे टप्पे वेगवेगळे आहेत.
बरोबर. बजाज फायनान्सचं उदाहरण घेतलं तरी तसंच दिसतं.
अगदी. त्यांचा नफा एकदा झालेल्या खर्चामुळे कमी झाला असला तरी त्यांच्या मूळ कर्ज वाटपाच्या व्यवसायाची वाढ मजबूत आहे. म्हणूनच म्हणतो, हेडलाईनच्या आकड्यापलीकडे जाऊन त्यामागची कारणं समजून घेणं महत्त्वाचं ठरतं.
कंपन्यांच्या कामगिरीवरून आता त्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करणाऱ्या लोकांकडे वळूया, विशेषतः स्टार्टअप जगतात. इथे एक मोठी बातमी आहे. पीक एक्सव्हीच्या तीन एमडींनी स्वतःचा फंड सुरू करण्यासाठी कंपनी सोडली. पीक एक्सव्ही, जी पूर्वी सेक्वोया India होती, भारतातील सर्वात मोठी आणि प्रभावशाली व्हेंचर कॅपिटल फर्म. तिथेही एक मोठी घडामोड म्हणायला हवी.
नक्कीच, ही खूप मोठी बातमी आहे. याकडे पाहण्याचे दोन मार्ग आहेत. वरवर पाहता हे एक सामान्य स्थित्यंतर वाटू शकतं, पण बातमीत म्हटल्याप्रमाणे अर्थशास्त्रावरील मतभेदांमुळे त्यांनी कंपनी सोडली.
अर्थशास्त्रावरील मतभेद म्हणजे?
याचा खरा अर्थ असा आहे की भारतात आता व्हीसी गुंतवणुकीचं एकच मॉडेल राहिलेलं नाही. पीक एक्सव्ही सारख्या मोठ्या कंपन्या सॉफ्टवेअर आणि इंटरनेट कंपन्यांवर जास्त लक्ष केंद्रित करतात. कदाचित हे नवीन भागीदार सॉफ्टवेअरच्या पलीकडे जाऊन हार्ड टेक, स्पेस टेक किंवा क्लायमेट टेक सारख्या क्षेत्रांवर लक्ष केंद्रित करू इच्छित असतील.
अच्छा, ज्यांना जास्त वेळ आणि वेगळ्या प्रकारची गुंतवणूक लागते.
अगदी बरोबर. या क्षेत्रांना जास्त संयम आणि वेगळ्या प्रकारच्या गुंतवणुकीची गरज असते.
म्हणजे हे फक्त पैशाचं नाही, तर गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातील वैचारिक विभाजनाचं लक्षण आहे.
बरोबर. हे भारतातील व्हेंचर कॅपिटल इकोसिस्टम अधिक परिपक्व होत असल्याचं लक्षण आहे. सुरुवातीला सगळे एकाच प्रकारच्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करत होते. आता गुंतवणूकदार वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये वेगवेगळ्या मॉडेल्ससह प्रयोग करायला तयार आहेत.
म्हणजे यातून नवीन प्रकारच्या स्टार्टअपसाठी गुंतवणुकीचे नवीन दरवाजे उघडू शकतात.
हो, ही भारतीय स्टार्टअप जगतासाठी एक सकारात्मक गोष्ट आहे असं मला वाटतं.
आणि नवीन तंत्रज्ञानाबद्दल बोलायचं झालं तर एक बातमी वाचूनच विचित्र वाटते. तज्ज्ञांनी फक्त एआय असलेल्या मोल्टबुक या सोशल साईटबद्दल चिंता व्यक्त केली आहे. म्हणजे एक सोशल मीडिया साईट जिथे माणसंच नाहीत, फक्त एआय बॉट्स एकमेकांशी बोलत आहेत. याचा उद्देश काय असू शकतो? म्हणजे कोणीतरी फक्त प्रयोग म्हणून हे तयार केलंय की यामागे काही व्यावसायिक हेतू आहे?
तुमचा प्रश्नच या बातमीच्या गाभ्याला हात घालतो. मोल्डबुक हे एक अत्यंत टोकाचं उदाहरण आहे खरं तर. पण ते एका मोठ्या बदलाकडे आणि धोक्याकडे लक्ष वेधतं. यामागे कोणताही स्पष्ट व्यावसायिक हेतू दिसत नाही. हे एक तांत्रिक प्रयोग किंवा कदाचित एक सामाजिक भाष्य असू शकतं. पण यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. डिजिटल जगात सत्यता म्हणजे ऑथेंटिसिटी म्हणजे काय?
जर सगळा कंटेंट, सगळ्या चर्चा, सगळ्या पोस्ट्स एआयनीच तयार केल्या असतील, तर आपण कशावर विश्वास ठेवणार?
आणि बातमीत म्हटल्याप्रमाणे यामुळे चुकीची माहिती आणि द्वेष पसरवण्याचा धोकाही आहे.
हो, विचार करा, जर कोणी या एआय बॉट्सना विशिष्ट प्रकारची द्वेषपूर्ण किंवा खोटी माहिती पसरवण्यासाठी प्रोग्राम केलं तर?
तर ते मोठ्या प्रमाणात आणि वेगाने पसरू शकतं.
अगदी. मानवी हस्तक्षेपाशिवाय केवळ एआय निर्मित कंटेंट किती धोकादायक ठरू शकतो हे यातून दिसतं. पण याच तंत्रज्ञानाची एक दुसरी सकारात्मक बाजूही आहे.
ती कोणती?
याच वृत्तपत्रात बातमी आहे की ॲपल बंगळुरूमध्ये आपलं पहिलं एज्युकेशन हब उघडत आहे. इथे ते विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना कोडिंग आणि नवीन तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण देणार आहेत.
अच्छा, म्हणजे एकीकडे एआयमुळे निर्माण होणारे धोके आहेत, तर दुसरीकडे त्याच तंत्रज्ञानासाठी कौशल्य निर्माण करण्याचे प्रयत्नही सुरू आहेत.
बरोबर.
या मोठ्या बातम्यांशिवाय इतरही काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत, जसं की इंडस टॉवर्सला 5G data आणि ग्लोबल व्यवसायाकडून आशा. त्यांना वोडाफोन आयडियाकडून येणाऱ्या थकबाकीमुळे समस्या येत आहेत असं दिसतंय.
हे आपल्या अर्थव्यवस्थेतील परस्परावलंबनाचं म्हणजे इंटरडिपेंडन्सचं उत्तम उदाहरण आहे. इंडस टॉवरचं काम मोबाईल टॉवर्स उभे करणे आणि ते टेलिकॉम कंपन्यांना भाड्याने देणे हे आहे. आता जर वोडाफोन आयडियासारख्या मोठ्या ग्राहकाकडून पैसे वेळेवर आले नाहीत, तर इंडस टॉवर्सच्या व्यवसायावर थेट परिणाम होतो.
म्हणूनच ते आता धोका कमी करण्यासाठी इतर पर्यायांचा विचार करत आहेत.
अगदी. डी रिस्किंगसाठी ते आता फक्त भारतीय टेलिकॉमवर अवलंबून न राहता 5G पायाभूत सुविधा आणि जागतिक व्यवसायात विस्तार करत आहेत.
आणि कायदेशीर आघाडीवर दोन बातम्या आहेत. एक कॉर्पोरेट गॅरंटीवर जीएसटी आणि दुसरी जिग्नेश शहा यांच्यावरील चौकशी बंद करण्यास न्यायालयाची परवानगी. या बातम्या सामान्य माणसासाठी थोड्या क्लिष्ट वाटू शकतात.
मी सोपं करून सांगतो. कॉर्पोरेट गॅरंटीवर जीएसटी म्हणजे काय? समजा टाटा सन्सने टाटा मोटर्ससाठी बँकेकडे कर्ज घेण्यासाठी गॅरंटी दिली. आतापर्यंत यावर कोणताही कर नव्हता. पण सरकारच्या नवीन नियमानुसार सरकार आता त्या गॅरंटीला एक सेवा मानणार आणि त्यावर 18% जीएसटी लावू शकते.
अरे बापरे! म्हणजे मोठ्या कंपन्यांना आपल्याच ग्रुपमधल्या लहान कंपन्यांना मदत करणं महाग होईल.
बरोबर. त्यांना अंतर्गत कर्ज आणि मदतीची रचना बदलावी लागेल.
आणि जिग्नेशच्या प्रकरणाचं काय महत्व आहे?
जिग्नेश शहा यांचं प्रकरण हे एका मोठ्या आर्थिक घोटाळ्याशी संबंधित होतं, जे अनेक वर्ष सुरू होतं. न्यायालयाने आता ही चौकशी बंद करण्यास परवानगी दिली आहे. याचा अर्थ या प्रकरणावर कायदेशीर पडदा पडला आहे. व्यवसायाच्या दृष्टीने अशा प्रकरणांचा शेवट होणं महत्त्वाचं असतं, कारण त्यामुळे नियामक वातावरणात एक प्रकारची स्पष्टता येते, जी नवीन गुंतवणुकीसाठी आवश्यक असते.
तर आजच्या या सगळ्या चर्चेचा अर्थ काय? एकीकडे भारत अमेरिका करारामुळे मोठा उत्साह आहे, तर दुसरीकडे काही कंपन्या अडचणीत आहेत.
तंत्रज्ञान नवनवीन संधी निर्माण करतंय, पण त्याचबरोबर नवीन धोकेही समोर आणतंय.
या सर्वांमधून एकच गोष्ट प्रकर्षाने समोर येते की प्रत्येक गोष्ट एकमेकांशी जोडलेली आहे. आपण आज जे पाहिलं ते बदलाचं एक मोठं चित्र आहे. वॉशिंग्टनमधील एक करार तिरुपूरमधल्या निर्यातदाराच्या व्यवसायाला कलाटणी देतो. बंगळुरूमधील एका VC फर्ममधला बदल देशातल्या पुढच्या मोठ्या स्टार्टअपचं भविष्य ठरवू शकतो. आणि कंपन्यांचे निकाल हे केवळ त्यांचे आकडे नसून ते देशाची आर्थिक स्थिती, सरकारी धोरणं आणि कंपनीच्या स्वतःच्या निर्णयांचं प्रतिबिंब असतात.
आजच्या चर्चेचा शेवट एका विचार करण्यासारख्या मुद्द्याने करूया. याच वृत्तपत्रात गोल्ड ETF आणि लक्झरी रिअल एस्टेटच्या जाहिराती आहेत. एका जाहिरातीत तर "Gold ETFs backed by real gold" असं मुद्दाम म्हटलं आहे. जेव्हा शेअर बाजारात आणि व्यापारात एवढे मोठे आणि जलद बदल होत आहेत, तेव्हा सोनं किंवा घर यांसारख्या सुरक्षित किंवा वास्तविक मालमत्तेतील गुंतवणुकीचं आजच्या काळात काय स्थान आहे, यावर नक्की विचार करण्यासारखं आहे. हे विश्लेषण आपल्याला उपयुक्त वाटले असल्यास कृपया या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच अधिक चर्चांसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.